संघटनेचा एकलव्य संघटनेचा एकलव्य संघटनेचा कोण म्हणतो?
नमस्कार. आज रोजी एकलव्य आदिवासी संघटनेच्या वतीने आपल्या पाचोरा प्रांत कार्यालयावर बिऱ्हाड आंदोलन चालू केलेलं आहे. या बिऱ्हाड आंदोलनाच्या मा आंदोलनासाठी या पाचोरा तालुक्यात म्हसास म्हणून आपलं आदिवासी समाजाचं गाव, आदिवासी समाजाची लोकसंख्या असणारं मोठं मोठी लोकसंख्या असणारं गाव आहे. त्या ठिकाणी आदिवासी समाज हा बेघर भूमिहीन आहे आणि बेघर भूमिहीन असताना सुद्धा गेल्या काही वर्षापासून त्यांनी शासनाकडे प त्यांना घरकुलसाठी जागा मिळावा असे प्रस्ताव दा दाखल केले होते. त्या संदर्भात कलेक्टर महोदयांनी एक वर्षापूर्वी आदेश दिलेला होता की हा आदिवासी समाज ज्या ठिकाणी राहत असेल त्याच जागेवर त्यांना घरकुल बांधून देण्यात यावे असे आदेश जिल्हाधिकारी महोदयांनी एक वर्षापूर्वी दिलेले आहेत. परंतु एक वर्ष पलटून गेलं तरी सुद्धा अद्याप त्या लोकांना त्या जागेचा लाभ मिळालेला नाहीये. त्यांनी खे अनेक खेटा इकडं प्रांत साहेब, बीडीओ साहेब इकडं, भूमी अभिलेख यांच्याकडे चक्रा मारून वैतागून गेले. शेवटी या ठिकाणी बिऱ्हाड आंदोलन आम्हाला संविधानिक मार्गाने चालू करावं लागलं. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामधल्या प्रत्येक नागरिकाला त्याचा त्याला मूलभूत नागरिक हक्क दिलेला आहे, त्याला ज्या सुविधा मिळायला पाहिजे त्या नागरिक सुविधा अद्यापही त्या नागरिक सुविधापासून आदिवासी भिल्ल समाज हा वंचित आहे. हे माहीत प्रशासनाला हे माहीत असताना जाणून बुजून हा आदिवासी समाजाला त्यांच्या हक्कापासून डावलण्याचं काम प्रशासन या ठिकाणी काही राजकीय मंडळीचे लागी बांधे असल्यामुळं त्यांना डावलण्याचं काम करतोय. म्हणून या ठिकाणी आम्ही प्रशासनाच्या विरोधात आणि ह्या आमच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे म्हणून बिऱ्हाड आंदोलन या ठिकाणी आजपासून सुरुवात केलेली आहे.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय वीर एकलव्य, जय बिरसा मुंडा. मित्रांनो, गेल्या सकाळपासून पाचोरा प्रांताधिकारी यांच्या दालनामध्ये वीर एकलव्य संघटनेच्या वतीने अतिशय न्यायिक मागणीसाठी या ठिकाणी बिऱ्हाड आंदोलन सुरू आहे. खरं तर पाचोरा तालुक्याच्या सुस्ताड व मंदाड पडलेल्या प्रशासनाचा या ठिकाणी आपण जाहीररित्या निषेध नोंदवला गेला पाहिजे. माननीय जिल्हाधिकारी सो जळगाव यांनी दिलेल्या पत्राच्या अनुषंगाने तत्काळ या म्हसास गावामध्ये भूमिहीन लोकांना जमीन देण्याचं जे काम आहे ते त्वरित व्हायला पाहिजे होतं, परंतु सुस्ताळलेलं मंदाळलेलं हे तालुक्याचं प्रशासन राजकीय दबावाच्या पोटी काम करत असल्याचं या ठिकाणी निष्पन्न होत आहे. आपल्या तालुक्यातील गोरगरीब समाज जो रोज हाताने कमवतो, कष्ट करतो आणि आपल्या परिवाराचं भरणपोषण करतो, अशा गरीब समाजाला पूर्ण दिवस या ठिकाणी बिराड आंदोलन करावं लागतंय, हे निश्चितच दुर्दैवाची बाब आहे. म्हणून समता सैनिक दलाच्या वतीने जिल्हाध्यक्ष या नात्याने आज माननीय वाघ साहेब यांनी जे बिऱ्हाड आंदोलन या ठिकाणी मांडलेलं आहे, या बिऱ्हाड आंदोलनाला मी या ठिकाणी जाहीर पाठिंबा करतो की येत्या चोवीस तासामध्ये जर हा गोरगरीब समाज थंडी वाऱ्यामध्ये या ठिकाणी बसलेला आहे, जर यांना न्याय नाही मिळाला तर उद्या मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी समता सैनिक दल सुद्धा या न्यायिक मागणीच्या आंदोलनासाठी रोडावरची लढाई लढण्यासाठी तयार आहे. जय भीम. आतापर्यंत साधारण पंचायत समितीचे बरेचसे अधिकारी, विस्तार अधिकारी लोक या ठिकाणी भेट देऊन गेली, परंतु सन्माननीय वाघ साहेबांशी त्यांची चर्चा ही निष्फळ ठरली. कारण की वाघ साहेबांचं पहिल्यापासूनच गेल्या एक वर्षापासून न्यायिक मागणी आहे की तुम्हाला जर आदेश जिल्हाधिकारी साहेबांनी केलेला आहे तर तत्काळ आपण त्या आदेशाचा अंमल करत या लोकांना त्यांच्या जमिनी दिल्या गेल्या पाहिजे होत्या, परंतु दुर्दैव आहे आणि या लोकशाही मार्गाचा अवलंब करत भारतीय संविधान आंदोलन या ठिकाणी सुरू आहे.
एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्याचे प्रमुख सुधाकर भाऊ वाघ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बिऱ्हाड आंदोलन जे आहे ते एकलव्य संघटनेने विविध मागण्यांसाठी, आदिवासी बांधवांच्या मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू केलं आहे. मुळात म्हणजे जल, जमीन, जंगल ही संपत्ती सगळी आदिवासींची आहे आणि याच्यावर पूर्ण अधिकार आदिवासींचा आहे. तरी देखील या मूलभूत सुविधा, मूलभूत हक्कापासून आदिवासी वंचित आहे. ज्यांच्या या मूल या जागेवरच, जमिनीवरच अधिकार आहे, त्यांच्या जमिनीवर अतिक्रमण करण्याचे काम हे करण्यात आलेलं आहे. या ठिकाणचं महायुती सरकार हे नेहमी हे गावकोसावर राहणाऱ्या आदिवासी कुटुंबाच्या विरोधात नेहमी वागत असलेलं आहे. हा कुट हा विषय जो आहे हा गंभीर आहे आणि हे महायुती सरकार कायम विरोधात असतं. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो घटनेमध्ये, संविधानामध्ये जो अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचाच वापर करून या ठिकाणी हे बिऱ्हाड आंदोलन सुरू केलेलं आहे. प्रमुख मागण्यांसाठी एक मागणी फक्त त्यातली अडकलेली आहे आणि त्याच्यासाठी सरकारची मानसिकता आहे का हा प्रश्न आमचा होता. म्हणून आम्ही पहिले आम्ही पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना विचारलं, तुम्हाला द्यायचं आहे का? हो द्यायचं, तर मग द्यायचं असेल तर ते कसं द्यायचं आम्ही सांगू वाटलं तुम्हाला. मार्ग आपल्याकडे आहेत आणि आपण शोधला तर मार्ग निघतो, नाही शोधला तर मार्ग निघत नाही. म्हणून इथले जे प्रांत आहे ज्यांच्या समोर यांचं आंदोलन चालू आहे त्या प्रांत जे आहेत भूषण आहिरे साहेब, त्यांना आम्ही जाऊन भेटतो आणि मी ह्या ह्या आंदोलनाला आम्ही पाठिंबा असा पण दिलेला आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने या ठिकाणी सदैव ज्या जे पीडित असतील, जे लोक गावकोसावर राहत आहेत, ज्यांना ज्यांच्यावर अन्याय होतोय, ज्यांच्यावर अत्याचार होतोय, अशांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम हे गेल्या स्वातंत्र्यापासून तर आजपर्यंतचं आणि त्याच्या आधी देखील भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने केलेलं आहे. काँग्रेस सदैव पाठीशी आहे, यांच्या पाठीशी राहू. यांचे आंदोलन जर मिटलं नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही यांच्या सोबत करू आणि आम्ही रस्त्यावर उतरू. याचा सगळीच सर्व जबाबदारी ही शासनाची राहील, प्रशासनाची राहील. त्यामुळे हे आंदोलन आजच तात्काळ मिटावं ही विनंती आपल्या माध्यमातून मी शासनाला करतो आहे.